हॅलो, मी सरिता, सरिता नागरे ब्लॉगमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. कसे आहात सर्वजण? सर्वांना श्री स्वामी समर्थ, शुभ सकाळ. आणि शनिवार होता, तर शनिवारी मी काय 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 करत असते ते तुम्हाला सांगते. कारण शनिवारी हे बघा, मी दरवाजा उंबरठा वगैरे पुसला, रांगोळ काढून घेतली सकाळी लवकर उठून. आणि काय केलं, इथे थोडासा दरवाजा पण हे झाला होता आणि शनिवार होता, त्याच्यामुळं मग मी दरवाजा पण स्वच्छ असा ओल्या कपड्याने पुसला. आणि त्यानंतर वरती छोटंसं असं स्वस्तिक काढलेलं आहे, पण ते दरवाजाचं दिसत नव्हतं, कारण ब्राऊन कलरचा दरवाजा होता, दरवाजा आहे, तर ते लाल कलरचं कुंकू असल्यामुळे ते दिसत नाही आहे. पण छोटंसं असं स्वस्तिक काढून घ्यायचं. काय होतं आपल्या घरामध्ये कसं स्वस्तिक कसं सुख समृद्धीचं प्रतीक आहे, चिन्ह आहे ते. तर त्यामुळे काय करायचं, स्वस्तिक आपल्या दरवाजावर नेहमी काढायचं. आपलं काही गुरुवार वगैरे असं काही असलं नाही, कधी पण काढलं म्हणजे गुरुवार, मंगळवार, शनिवारी पण काढलं तरी जमतं. पण मग शनिवारी काय करायचं, आपले जे घरातली जाळे वगैरे असतात, रिकामे खोके, रिकामे बिसलरी बॉटल, परत फाटलेले पुस्तकं, कपडे, आपलं थोडंसं कुठं जरी थोडंसं जाळं दिसलं मकडी याचं मकडीचं, ते सगळं असं मग शनिवारच्या दिवशी जाळे वगैरे काढून घ्यायचे. त्याने निगेटिव्ह एनर्जी घरातून निघून जाते आणि पॉझिटिव्ह एनर्जी येते. आणि फरशी पण पुसून घ्यायची. फरशीमध्ये पण थोडंसं मीठ, थोडंसं गोमूत्र आणि थोडीशी चिमूटभर हळद घालून फरशी स्वच्छ अशी पाण्याने पुसली ना, त्याने पण काय होतं, घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी राहत नाही, पॉझिटिव्ह एनर्जी राहते. त्याच्यामुळं दर शनिवारी मीठ वगैरे, मीठ, गोमूत्र आणि हळद टाकून आपली फरशी पुसून घ्यायची. दर शनिवारी करायचं ते. त्याने पण खूप आपल्याला फायदा होतो आणि घरामध्ये पण आपलं किरकिर वगैरे राहत नाही, परत निगेटिव्ह एनर्जी येत नाही, सर्व पॉझिटिव्ह राहतं. तर दर शनिवारी करायचं तसं, आमोशाला पण करायचं. शनिवार, अमावस्या, हे पौर्णिमा अशा दिवशी केलं ना चांगलं असतं ते. तर इकडे मस्त मी फरशी वगैरे पुसली, पूजा पण केली. माझी सकाळची पूजा झाली आणि पूजा झाली त्याच्यानंतर चहा केली, कारण मी पूजा वगैरे होईपर्यंत चहा पण पित नाही. लिंबू पाणी वगैरे पित असते सकाळी फिरून आल्यावर, पण मग आंघोळ वगैरे झाल्याच्यानंतर पूजा झाली आणि पूजाच्या नंतर मी चहा पाणी केली, तर मी पण चहा पेली मग. आणि चहा पिल्याच्यानंतर हे बघा, तेल संपलं होतं बॉटलमधलं, तर थोडंसं तेल काढून घेतलं होतं मी. आणि त्यानंतर नाश्ता बनवायचा होता, तर इकडे मटकी आणि मूग मी भिजू घातले होते. तर मटकी आणि मुगाची उसळ बनवायची होती. आणि सकाळी मी खाली फिरायला गेली होती, तर भाजीपाला पण आला होता, तर मग तो भाजीपाला एका याच्यात काढून घेतला मी साईडला.
आणि ते वरती धुवून त्या दोडीमध्ये असं सुकायला ठेवलेलं आहे धुवून. तर मिरच्या ठेवलेल्या आहे धुवून. आणि थोडीशी टिफिनसाठी भेंडी पण बनवायची होती. तर भेंडी असे स्वच्छ अशी पाण्याने धुवून घेत आहे. 5 मिनटं त्याला पाण्यात ठेवलेलं आहे, कारण काय होतं त्या भेंडीवरती शेतातली असते, औषध वगैरे मारलेलं असतं, तर स्वच्छ असं 5 मिनटं पाण्यामध्ये भिजू द्यायची ती. आणि नंतर परत एका पाण्याने धुवून मग पुसून घ्यायची आणि मग कापायची. स्वच्छ निघते मग तशी भेंडी. तर इकडे मी हिरव्या मिरच्या नेसून घेतल्या होत्या थोड्याशा. आणि एक इकडे उसळ चालू होती माझी मटकीची. मस्त 2-3 कांदे कापून घेतले होते इथे. आणि मग कांदे परतायला टाकले आणि उसळ बनवायची तयारी चालू होती, कारण सकाळचं नाश्त्याची तयारी म्हणजे वेळ झाला होता आणि टिफिन पण बनवायचा होता, कारण त्यांना ड्युटीला जायचं होतं. तर एका साईडला मटकीची उसळ आणि एका साईडला भेंडीसाठी मी 2-3 हिरवी मिरची कट करून घेतली. आणि हिरवी मिरची अशी तेलामध्ये अशी लालसर होईपर्यंत मस्त अशी परतू द्यायची. त्याने भेंडी म्हणजे तिखट पण लागत नाही, चव पण छान लागते. मग त्या मिरचीचं जे आपलं तिखट वगैरे ते असतं ते सर्व तेलामध्ये उतरतं आणि खरपूस अशी लालसर होते, तर ती खाल्ली तरी मग तिखट लागत नाही. आणि एका साईडला मी मटकीची उसळ पण परतायला घालत आहे, कारण मला थोडासा उशीर पण झाला होता. घरातली थोडीशी साफसफाई केली होती मी सकाळी, लवकर उठली होती, पण मग थोडीशी साफसफाई केली होती, कारण शनिवार होता. तर शनिवारच्या दिवशी थोडीशी मी साफसफाई वगैरे करत असते. तर इथे तो खूप गडबड चालू होती. तर एका साईडला मी हे बघा भेंडी पण घातलेली आहे. बारीक कट करून भेंडी छान अशी परतून घ्यायची. थोडीशी हळद घातली आणि कोथिंबीर. आणि भेंडीला काय करायचं, फक्त 5 मिनटं असं झाकण ठेवून 5च मिनटं त्याला कमी गॅसवरती वाफू द्यायची. ती वाफू दिली ना छान अशी नरम होते. आणि परत 5 मिनटांनी त्याच्यावरचं झाकण काढून घ्यायचं आणि परत आपल्या लो म्हणजे मीडियम गॅस करायचा आणि छान अशी परतू परतू घ्यायची. त्याने काय होतं, भेंडी कधीच चिकट होत नाही, कलर पण बदलत नाही आणि चिकट पण होत नाही तशी भेंडी केली तर. 5 मिनटं अगोदर झाकण ठेवून नंतर झाकण काढून परत परतू परतू घेतली की छान कुरकुरीत पण लागते. आणि इकडे गॅसवाट्यावर माझा थोडासा कचरा झाला होता, ते सर्व मी पुसून घेतलेलं आहे. आणि एका साईडला उसळ केली होती, तर ती पण मटकीची उसळ पण तयार झालेली आहे. आणि भेंडी पण हे बघा छान अशी परतत आहे एका साईडला. कमी म्हणजे मीडियम गॅस आहे, तर मीडियम गॅसवरती ठेवलेली आहे मी अशी करायला. हे बघा छान अशी आता चिटकत पण नाही आहे.
आपल्या चमच्याला आणि कढईला पूर्ण असं भेंडीचा जो चिकटपणा असतो ते पूर्ण निघून गेलेला आहे आणि छान अशी कुरकुरीत झालेली आहे. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात नक्की सांगा. नवीन कोणी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि सर्वांनी प्लीज लाईक तरी करा. आणि भेटूया पुन्हा एकदा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.